बघा, आज आपल्या शाळेतील आपल्या सर्वांच्या लाडक्या मॅडम रेखा मॅडम यांचा वाढदिवस आहे. आणि आपण आज या वाढदिवसाच्या निमित्ताने मॅडमांना सुखी, आनंदी, दीर्घ आयुष्यासाठी आपण सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया. घ्या मॅडम, केक कापा. घ्या.
बोला आता.
हॅलो.
हॅलो. आपल्या शाळेतील आदर्श शिक्षिका, कवयित्री आणि चांगली गृहिणी, आपल्या शाळेत सौ रेखा मॅडम यांचा आज वाढदिवस. त्यांना आपण सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. परमेश्वर त्यांच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण करो आणि त्यांना दीर्घ आयुष्य देवो. ते आपल्या कामात प्रगती करोत अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मॅडम, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे, अगदी मनपूर्वक आभार मानते. आजचा माझ्या वाढदिवसाचा हा अविस्मरणीय, अभिनंदनीय, अवर्णनीय असा सोहळा. या सोहळ्याच्या आपण सर्वजण, माझे चिमुकले बालगोपाल, माझे सहकारी, माझे बंधू भगिनी समान सर्व शिक्षक वृंद, येथील ज्ञानेश्वर भाऊ, मनीषाताई आणि माझे चिमुकले सर्वजण आपल्या या आजच्या अभिनंदनीय सोहळ्यात साक्षीदार झालात आणि माझा वाढदिवस अगदी अविस्मरणीय असा साजरा केला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि आपल्या शुभेच्छांचा स्वीकार करते. धन्यवाद.